त्या गाईची.
लय मोठी कालवड, एक नंबर जातो तर तोंडा बिंडाला काय. हो हो हो, पहिलं घास टाकला पाहिजे, ही गाडीत सगळा टाकलं पाहिजे. अतिशय नामांकित आणि जातीवंत तर हाय हाय.
आहे ना.
तर तोंड बिंड, तिचं शरीर बांधा, एक नंबर कालवड. ओंकार पिसाळ यांची आज खरेदी. कुठलं गाव ही? शहापूर, वाघोली शहापूर या ठिकाणावरून आपण आता हे गाई घेऊन चाललोय. एक नंबर शेपूट, गोंडा, डोळे, कान, नाक, जातीवंत असण्याचं हे प्रतीक. एक नंबर अशी कालवड घेतलेली आहे. आमचे मित्र ओंकार फौजी. आपल्याकडे साधारण गुरं किती आहेत आता घरी?
आता चार आहेत आपल्याला.
चार आहेत होय? आहे का? हा, पहिली होती ना, बरीच आणली होती की आपण?
पहिले आता कमी केली जरा, दोन तीन, त्यांना उरकत नाही त्यामुळे.
होय. बास की काका, बास तेवढं. ती काय उभं राहिलेलं काय, फक्त चढलं पाहिजे नीट. घ्या. नाही नाही, इथं चढवू, चढेल डायरेक्ट. त्याला काय ओंकार वडल वर आत जाईल, फक्त धरलं पाहिजे त्याला.
गाईड करायला
पलीकडच्या नाही, उलटा लय चढ येणार. मी सांगतो असं करा, पलीकडच्या चांगला आहे ना, ही लावा कासरा, म्हणजे इथं बांधा येईल. माझा एक बांधू आणि हा एक. हा, मग तो बांधा आतल्या अंगला, पलीकडच्या अंगला. हा, ते उड्यान बिड्या घालणार. तिला येसन टोचायला लागेल घरी गेले म्हणून.
नाही असेल तर कशा.
लय साधी कशी बी कसं हात घाला काही.
नाही नाही, गुरं लय भारी असते, त्यांना वळण लावलं असं आहे. आता तिची आई बी किती जातो नाही ती. चढती या ओंकार वडात मागणार हा तुम्ही. हो हो, वडतो आत.
उठ. उठा उठ.
पुढ पुढ. हे. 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 चढते, पाय उचलून ठेवा. हं, वर ठेवा एक पाय.
एक पाय उचलून.
एक ठेवा. हा, चढती ती. थ्री. दोन्ही उचला. हं, मी एक उचलतो. उचला.
हो हो, हा रेट आता कडती. हो हो, धर आता ओढून इथं बांधा. अशा पद्धतीनं कालवड भरली आपण. आता ती कालवड घेतली, त्या कालवडीची ही आहे, ही अतिशय जातीवंत, देखणी आणि छान. जरा मारकी धावती ताणती, पण अशीच गुरं लागते. पाहुणं नाव काय तुमचं? अनिकेत यादव. तुमचीच आहे? अनिकेत यादव. गाव कुठलं? शहापूर. आसनगाव शहापूर जवळ ना आसनगाव.
आई.
मित्रांनो, लांबचा लय पल्ला असल्यामुळं गाय बसली अतिशय गुणी, एक नंबर बसून आली गाय. सोडा चला पुढचं सोडा, तो पुढचं सोड, मी फाळकं काढतो. धरून घ्या, धरून घ्या, घसरल. हो हो हो, तू सोडव करा, अडकल, थांबा. हा सावकाश धरून आणा पुढं, उडी घालल घसरल. हो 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 हो, जाऊ दे. हो लय वाट कासरा लावा, ते काढून टाका हे जुनं.
काढून टाकू ते पहिलं लावणार पाहिजे, लावला पाहिजे.
त्याला थोडस लागले, थोडस खाली कुठेतरी उडी घातली आता ना.
तिने उडी मारली वर वर खाली वर पाय.
टपाव मारल्या दोन तीन उडी.
आता मला काय सांगता ते ओंकार सांगेल की.
नाही सांगा की गाय बाबा एवढी तुम्ही जातवून आणली, कशी आणली, काय नियोजन झालं अगोदर गाय घ्यायच्या अगोदर?
सागर ओंकार ओंकार ओंकार. एकदम शांत आहे. कशी बी हात कासत हात घाल, काय काय नाही, लात नाही मारत, काय नाही काय नाही.
कासात हात घाला, काय बी करा, दोन काढा.
आता आपल्याकडे गाया किती आहेत पहिल्या?
पहिले आहेत की आज दोन आहे ती, एक कालवड आहे.
हा बर, तरी आणायचा असा विचार का मनात आला की देशी गाय आपल्याला पाहिजे?
लक्ष्मी पाहिजे आपल्या घरची.
होय.
अजून वैशिष्ट्य सांगाय, देशी गाय असण्याचं फायदा आणि तोट. तोट नाहीतच, पण फायदा सांग.
काहीच नाही. देशी गाई आपल्या लहान मुलांना दूध वगैरे, देशी गाईचं दूध कधी बी चांगलं. किती आज दूध घ्यायला गेलं 100 रुपये लिटर देतो देशी गाईचं दूध, पण असं भेटतच नाही दूध, खायलाच भेटत नाही.
खायलाच भेटत नाही.
लहान मुलं आहेत आपल्या घरात, महत्वाचं ते कारण आहे, लहान मुलं आहेत, मुलांना आपल्याला HFचं दूध नाही पाजायचं.
हा, म्हणजे पाजतच नाहीत माणसं शक्यतो गावाकडं.
पण नाही पाजत, पण तरी बी हा, पण आपल्याला त्यासाठीच.
आता साधारण किती दिवसाचं आहे?
ही आता 23 तारखेला एका वर्षाचं आहे.
होईल. कुठल्या त्या हिंग काय गावाचं ना?
शहापूर.
तपास कसा लागला नक्की?
नक्की तपास म्हणजे दाभाड्यांचे ते पाहुणे आहेत.
बर.
ते घर ते पाहुणच आहेत दाभाड्यांचे.
हा.
तर परत आपले मच्छिंदर पिसाळ नाहीत का, त्यांचे पाहुणे लागतात ते.
हा. बर. त्यांना बर, बघितली होती फोटोत बघितली.
तर सोन्यानं बी सांगितलेलं आपल्याला. हा, फोटो बघितलेला सोन्याकडे.
होय.
मग ते आपलं बघायला गेलो, असं बघितल्या बघितल्या पसंत आली, म्हणलं चला घेऊन.
कधी गेलता बघाय?
काल गेलतो, आज घेऊन आलो.
होय. एक नंबर अशी गाय आपण बघताय मित्रांनो, लय भारी. देशी गाय हिंदू धर्माचं प्रतीक आहे आणि आता राज्य सरकारनं आपली गोमाता जाहीर केलेलं आहे. गोशाळेला अनुदान आता चालू झाले आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या गाईला अनुदान होणार आहे. आपण त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अर्ज दिलेला आहे. तर प्रत्येकाने एक देशी गाय ही पाळली पाहिजे, हिंदू धर्माचं प्रतीक आहे. आता ही हरियाणावरून आणल्यात. होय.
ही हरियाणा प्युअर ब्रीड पाहिजे ABS ची.
बरं, आता तिथं कशी ओळखायची, कशी ओळखायची, कशी गुण सांग मला, म्हणजे काय काय असतं बाबा हरियाणा?
हरियाणा म्हणजे मेन ब्रीड आहे. हरियाणामध्ये ब्रीड तयार करतात ना, प्युअर ब्रीड जे म्हणतात ते हरियाणामध्ये, हरियाणा पंजाबमध्ये प्युअर ब्रीड तयार करतात.
होय.
आपण प्युअर प्युअर ब्रीड मधलीच गाय आहे.
बर.
इथं ओळखायचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का हिचं?
हा.
कान बघायचे, एकदम लहान कान असणार, तोंडाला बारीक आणि अंग मोठं, पाठीमागचा पुट्टा, पाठीमागचा पाय हाईटला कधी बी उंच दिसणार.
बर. हा. बर. हा.
कास गायची आहे ना, ती कास गुडघ्याच्या वरच असते, गुडघ्याच्या खाली कधी येणार नाही.
हा.
आणि कासाच्या मधली ही शिर आहे ना, पूर्ण भाग दिसतो व्यवस्थित पूर्ण.
हा, अशी शिरा.
हा, ही पूर्ण शिर आणि प्युअर ऑर्डर, कॉम्पॅक्ट ऑर्डर दिसतो. जेव्हा गाई वेळेला, आता ह्या महिना दीड महिना झाला येऊन, पण जेव्हा गाई येते ना, ऑर्डर कधी गुडघ्याच्या खाली जात नाही.
हा,
ऑर्डर पूर्ण फक्त पाय असं पसरतात गाईचं,
म्हणजे ह्या बाकी गुरांच्या सारखं तिची कास खाली लोंबत नाही.
खाली नाही लोंबत कास, कास गुडघ्याच्या वरच राहते, पूर्ण कॉम्पॅक्ट ऑर्डर राहतो. आता ही आपल्या इथली गाई,
ह्या शिंग आहेत तिला, ती लगेच वाघ शिंग तिची कालवड.
ही कालवड आहे तिची. आप्पा इकडे आला.
ही एक महिन्याची कालावधी आहे. ABS Armada बुलचं सिमेंट भरली.
होय.
हा, आर्माडा बुलची सिमेंट कालवड आहे ही.
हा.
ही 1.5 महिन्याची कालवड आहे.
सव्वा महिना.
प्युअर ब्रीड मध्ये.
आधी सिमेस कसं तयार केलं? सिमेस आणलं काय इथं?
सिमेस ही कंपनी ABS आणि WWS company आहे.
बर.
यांची सिमेस असतात, वर्ल्ड वाईड सिरीज किंवा ABS. हे कंपन्या इम्पोर्टेड बोल येतात USA वरनं. त्यांचे हे सिमेस लागून मग त्याला गाई तयार होती.
होय.
ते दोन प्रकारचे सिमेस येतात, एक येतं सेक्स सिमन आणि दुसरं असतं आपलं नॉर्मल साधं.
बर, ती आता साधारण ह्याच आता पैसे म्हणजे साधारण दर सामान्य शेतकऱ्याला परवडतं का ते?
परवडतं. साधारण जर समजा कन्व्हेन्शनल सिमन लावलं ना आपण, कन्व्हेन्शनल म्हणजे त्यात खोंड होईल, कालवड होईल, हे गायच्या ह्याच्यावर. आपल्याला काय होईल तो नशिबाचा भाग झाला. कन्व्हेन्शनल सिमन लगभग ABS ची चांगल्या बोलचे 1000-1500 पर्यंत किंवा 500 पर्यंत भेटतात, 500-600 पर्यंत कन्व्हेन्शनल भेटतात. सेक्स सिमन जे असतं, जे म्हणजे फक्त कालवडच होते गायला भरलं की, ते सिमन 2000 पासून पुढे आहेत. म्हणजे जसं बुलचा PTI वगैरे त्याप्रमाणे भेटतात.
4,500
WWS ची जरा महाग आहे, 4,500-5,000. सगळ्यात महाग सिमेस म्हणलं तर 8-9 हजाराची पण सिमेस आहे.
होय, म्हणजे लय म्हणजे बरेच अशा व्हरायटीज आहेत.
हा, व्हरायटी असतं.
कालवडच होणार. आणि ती ब्रँडची होणार. आता ही बघ की 25 म्हणजे महिन्याचं कालवड आहे.
जी गाईला, ही गाय आता माझी जी किती बंद होती ती 35-40 लिटर जी दूध देते मला, तेव्हा ही कालवड तयार होईल ना, ही 50 लिटर दिवसाला दूध देणार. ते 40 देते ना, ती 50 देणार दिवसाला.
म्हणजे दहानं वाढणार.
हा, 10-15 लिटर वाढणार.
36,000 पिळतोय आम्ही.
होय.
हो.
तरी सुद्धा आता ही इकडं सर्व वळल्यात, तरी सुद्धा तुम्ही एक देशी गाई आणली.
हो.
म्हणजे बघा, पैसे किती आलं तरी शेवटी जी पहिलं जी आहे ती माणसांना पूर्वी जतलं जपन केलंय, म्हणजे जतन केले, ती माणसं विसरू शकत नाही.
देशी आपलं कसं
आता ही किती जातवण आहे कालवड.
सातवणच बघूनच त्यासाठी चालले तोंड बघ की.
मग तोंड लांब, डोळं, नाक, कान सर्व जिथले तिथं, तळ खोर पाय. बरं चालतं, येऊ का?